आणि खामगाव शहराच्या बी ग्रुपवरती व्हायरल व्हिडिओ होऊ राहिले, बरोबर? तर गावाचं वातावरण खराब नाही व्हावं म्हणून जिल्हाधिकारी साहेब म्हणत आहे, आपण इथं तक्रार देऊन टाकू.
नाही, नाही, फक्त खामगाव ग्रामीणला असतं.
पूर्ण ग्रामीण.
जिल्हाधिकारी.
हा.
फोटो काही कोणी बोलत नाही तिकडे. या, काही भिऊ नका.
काय भ्यायचा काय विषय?
आजा, आजा. ए, संजय सेठ. आजा यहाँ पे.
आता एक दिवस जेलात जायचं की सगळ्याले.
स्टार्ट.
आज आमच्या काही व्हॉट्सअप ग्रुपवरती मस्तावलेला, मदमस्त झालेला साजिद खान पठाण याचा व्हिडिओ, जो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरबद्दल अपशब्द बोलतो, त्याच्यावरती कार्यवाही करण्याकरता वंचित बहुजन आघाडी जिल्हा बुलढाण्याच्या वतीने सर्वप्रथम साजिद खान पठाणचा जाहीर निषेध करतो. ज्या साजिद खान पठाणने याच्या आधीसुद्धा त्याच्यावरती बरेचशा केसेस दाखल आहेत, गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, परंतु तो जास्त मस्तावलेला आहे, त्याच्यावरती कठोर कार्यवाही व्हावी याकरता आमची जिल्ह्याची टीम, आमचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, आमचे प्रदेश कार्यकारिणीमधले शरदभाऊ वसतकार आणि संपूर्ण जिल्ह्याचे कार्यकर्ते हजारोच्या संख्येने खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला आलेले आहेत. त्यांनी एक तक्रार दिलेली आहे. आमची शासनाला विनंती आहे की त्यांनी या इसमाविरुद्ध कठोर कार्यवाही करून लोकांच्या भावनेचा आदर करावा, अन्यथा भारिप बहुजन महासंघ जिल्हा बुलढाणा तीव्र आंदोलन छेडेल असा.
आज असे निदर्शनात आले की आमचे जिल्हाध्यक्ष देवा हिरवाळे यांना एक व्हिडिओ त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्या ठिकाणी आला. त्यामध्ये जो साजिद खान पठाण अकोल्याचा आहे, त्यांनी आमच्या बाळासाहेब आंबेडकराबद्दल फार गलिच्छ अपशब्द त्या व्हिडिओमध्ये त्यांनी त्या ठिकाणी वापरलेले आहेत. आज आंबेडकर घराण्यावर जर कोणी त्या ठिकाणी बोलत असेल तर पूर्ण महाराष्ट्राचेच नाही तर पूर्ण देशाचे दलित त्या ठिकाणी उठतात, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि इलेक्शनचा हा माहोल या ठिकाणी चालू आहे. अशा या माहोलच्या वेळेस असे व्हिडिओ व्हायरल होणे हे फार घातक त्या ठिकाणी आहे. कारण की आंबेडकरी जनता ही आंबेडकर घराण्यावर कोणी जर त्या ठिकाणी बोलत असेल गलिच्छ, त्याला ती सोडत कधीच नाही त्या ठिकाणी. तर शासनाला अशी विनंती आहे की देवराव हिरवाळे आणि त्यांची पूर्ण बुलढाणा जिल्ह्याची टीम आज यांनी ग्रामीण पोलीस स्टेशनला हा अर्ज या ठिकाणी त्याच्या विरुद्ध तक्रारीचा दिलेला आहे. तरी शासनाने त्याच्यावर त्वरित त्या ठिकाणी कारवाई त्या ठिकाणी करावी, अन्यथा ही कारवाई जर त्या ठिकाणी झाली नाही तर पूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, याची शासनाने त्या ठिकाणी दखल त्या ठिकाणी घेतली पाहिजे. याबद्दलच आज हे निवेदन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
हां, बोला मग.
बोलू. अकोला येथील साजिद खान पठाण याने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह शब्दाचा वापर करून चुकीचे काम केले आहे. त्या सीट त्या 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 ग्रामीण पोलीस स्टेशन येथे तक्रार अर्ज दाखल केलेला आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे की शासनाने कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. कठोरात कठोर कारवाई अगर नाही केली तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देतो.